नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. आज कुठं आले माहिती आहे का आपण? नेजाला आले. नेजाला इथं ही पोल्ट्री फार्म दिसायला माहिती आहे का? इथलं खत न्यायला आले आज. आणि हे असं भरायला लागलेत.
हलकं का रान इथलं हलका नाही तुझं टाक आणि बिनते इथं.
मालकानाच वाळवलंय मला पाक, मालकाना चोक चोक वाळवलंय आज. काय पाणी पण दिलं नाही मला आज.
काय तर टाकते रे बाबा.
नेजाला नेला देतो म्हणे, नाश्ता नाही काहीच नाही, दोन वडे दिला. चला उतरा लागले, चला बरं काम करूया.
हलका रान कोपरा
ಬಾ ತಪ್ಪಿ
खाली खाली करते टाका मध्ये तोंड आत करा पाहिजे, तोंड आत करायचं पाहिजे.
ಪನ್ನಾಸ್ ಅಂದ್ರೆ ಒಂದ್ ಎರಡು ಹೆತ್ತು ಒಗ್ದಂಗೆ ಹೋಗ್ತೀವಿ. ಈ ಲೇಟ್ ಆತು ಹತ್ತು ನೋಡಿ. ಒಂದು ಏಳು ಐದು ಒಂದು ಆರು ಹೋಗ್ತೀವಿ.